नमस्कार, मी डॉक्टर रत्नेश्वर रामराव धानुरे, इथं या ठिकाणी ॲक्टिंग प्रिन्सिपल म्हणून काम करतोय. हे माऊली अ, होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय व रिसर्च इन्स्टिट्यूट दोन हजार एकवीस बावीसपासून अस्तित्वात आलं आहे. या महाविद्यालयाच्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळपास दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी हा वैद्यकीय शिक्षणाचा अ, लाभ इथे घेत आहेत. या वैद्यकीय शिक्षणाचा लाभ घेत असताना या महाविद्यालयामार्फत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक अ, प्रगती व्हावी ह्या हेतूने प्रथम वर्षापासनं ते आता जी तिसरी बॅच माझी आलेली आहे, जी की थर्ड इयरला आलेली आहे, त्या थर्ड इयरच्या विषयापर्यंतच्या सर्व विषयामध्ये, जसं की फर्स्ट इयरला प्रथम वर्षाला डिसेक्शन असेल, जे की डेड बॉडीवरती घेतलेलं असेल किंवा क्लिनिकल लॅब्समध्ये जे काही प्रॅक्टिकल्स घेतले घेत असतो आम्ही, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्य- व्यवस्थित रेग्युलर होतात. इथं या महाविद्यालयाच्या मार्फत अ, जवळपास शे म्हणजे शैक्षणिक जर आपण विचार केला अकॅडमिक सेक्शनला, तर सर्व प्राध्यापक हे विविध अ, संवर्गातनं आहेत, ज्याच्यामध्ये प्रोफेसर आहेत, असोसिएट प्रोफेसर आहेत, लेक्चरर आहेत, जे की आमचं नॅशनल कमिशन फॉर होमिओपॅथी नी म- मांडून दिलेल्या नियमानुसार, तसंच महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांच्या नियमानुसार जेवढे काही प्राध्यापकांची संख्या इथे असायला पाहिजे किंवा त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नि अ, अ, निर्देशनाने ज्या पद्धतीनं अभ्यासक्रम व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने इथं व्यवस्थित अभ्यासक्रम हा पूर्ण केला जातो. आज या प्रसंगी महाविद्यालयाला अ, माननीय श्री गुलाब पाटील पत्रकार, जे की बऱ्याच वर्षापासून समाजसेवेमध्ये काम करतात, त्यांच्या जी चॅनलतर्फे वे- भेट देण्यात आली. या निमित्तानं त्यांच्या जी चॅनलला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.